सन्माननीय अध्यक्ष महोदय प्रश्न क्रमांक सात हजार तीनशे सात छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी जवळजवळ चार कोटी रुपयाचं सरकारचं नुकसान पर्याय चार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नाकारलेला आहे परंतु अध्यक्ष महोदय माझ्या हातामध्ये या ठिकाणी या कंपनीला म्हणजे भारत बेंच कंपनीला ही वाहनं खरेदी करण्याचं आणि इन्स्ट्रुमेंट खरेदी करण्याचं जे त्यांना या ठिकाणी ऑर्डर दिली त्याची एकूण एका वाहनाची किंमत होते नव्याण्णव लाख रुपये आणि जर आपण स्पर्धात्मक निविदा मागितल्या तर स्पर्धात्मक निविदेमध्ये टाटा कंपनीसारखी अत्यंत रेप्युटेड कंपनी जी आहे आणि विशेष करून या वाहनामध्ये नावाजलेली कंपनी आहे त्या कंपनीचा सगळा इन्स्ट्रुमेंटसह वाहनासह पंचेचाळीस लाख रुपये खर्च येतो आणि या कंपनीच्या ज्या कंपनीची वाहनं घेतली त्यांचा नव्याण्णव लाख रुपये पर वाहनाच्या मागे खर्च येतो आणि म्हणून सरळ सरळ पन्नास टक्क्याचा याच्यामध्ये फरक आहे मंत्री महोदय आणि हे सगळं लिखित स्वरूपामध्ये माझ्या हातामध्ये आहे तरी देखील आपण पूर्णपणे हा सगळा व्यवहार पारदर्शक झालेला आहे नियमांनुसार झालेला आहे स्पर्धात्मक झालेला असं आपण लेखी उत्तर दिलेलं आहे या स्पर्धा आपण कोणाकोणाबरोबर केल्या कशा पद्धतीने केल्या टाटा कंपनीच्या संदर्भामध्ये आपण टाटा कंपनीकडून सुद्धा कोटेशन मागवलं होतं का ते स्पर्धेमध्ये उठले उतरले होते का आपण पॉईंट नव्वद पर्से बिलो रेटने आम्ही हे सगळं घेतलंय सरळ सरळ हे सगळं मॅनेज आहे हे काय नाकारायचं काही कारण नाही आणि म्हणून आपण ह्या माझ्या तीन प्रश्नांची उत्तरं द्यावी की आपण स्पर्धात्मक निविदा कुठल्या कुठल्या कंपनीच्या मागितल्या होत्या कधी मागितल्या होत्या त्याच्यामध्ये टाटा कंपनी देखील होती की नव्हती हे मला सांगावं आणि जर त्यातून माझं समाधान झालं तर अध्यक्ष मोदय मी पुढचा प्रश्न विचारणार एखादा प्रश्न विचारला संधी द्यावी अशी माझी विनंती आहे अध्यक्ष मोदय सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न मांडलेला आहे त्यामध्ये आपण केंद्र शासनाच्या गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस जे एम पोर्टलद्वारे ह्या साठी आपण टेंडर फ्लोट केलं होतं सगळ्या अटी आणि शर्तीनुसार जे ज्या कंपन्यांनी ह्याच्यात सहभाग घेतला आणि जे लोएस्ट होतं अंदाजपत्रकापेक्षा पॉईंट नाईन नाईंटी फोर पर्सेंटनी जे लोवेस्ट होतं अशा कंपनीला आपण हे काम ह्यामध्ये देण्यात आलेलं आहे आणि अध्यक्ष महोदय ह्या वाहन खरेदी पंचेचाळीस लाखाची आणि वेगवेगळ्या वेग पंचेचाळीस यंत्र सामग्री त्यामध्ये लावलेली आहे त्यात वाहन कस्टमायझेशन हा वेगळा आणि असं मिळून ह्याची किंमत ही नव्वद लाखाच्या आसपास यांनी देण्यात देण्यात आलेली आहे आणि मग एक फेअर असं कॉम्पिटिशन होऊन जो ह्या कॉम्पिटिशनमध्ये पात्र ठरला त्यांनाच ह्या वाहनांची ऑर्डर देण्यात आलेली आहे अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री महोदया जे लिखित उत्तर आहे तेच मला पुन्हा वाचून दाखवत आहेत मी ते वाचलेलं आहे त्याच्या अनुषंगाने मी लिखित उत्तराच्या व्यतिरिक्त तीन प्रश्न विचारलेत त्याचं आपण उत्तरच देत नाही मंत्री महोदया जिथं मी संशय व्यक्त केलाय माझ्या प्रश्नामध्ये तिथं हीच जागा आहे की आपण लिखित स्वरूपामध्ये मला उत्तर देत आहे त्याच्या व्यतिरिक्त मी जे काही मौखिक म्हणजे तोंडी जे प्रश्न विचारलेत त्याचं मला उत्तर द्या की या ठिकाणी कुठल्या कुठल्या कंपन्या या कॉम्पिटिशनमध्ये आल्या होत्या टाटा हो टाटा कंपनी सुद्धा त्या या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये उतरली होती का ह्या सगळ्या गोष्टी जे तीन प्रश्न माझे आहेत त्या प्रश्नाची उत्तर द्या लिखित स्वरूपामध्ये आपण दिलेलं उत्तर माझ्या हातामध्ये आहे ते वाचल्यानंतर त्याच्या व्यतिरिक्तच मी प्रश्न विचारलेले आहेत अध्यक्ष महोदय टाटा कंपनी ह्यामध्ये नव्हती मीडियम हेल्थ केअर कंपनी एलवन होती त्यानंतर एक, एक एम एल एस हेल्थ केअर होती आणि मेडियॉन हेल्थ केअर अशा तीन कंपन्या ह्यामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि तरी देखील लोकप्रतिनिधींच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर ह्याच्यावरती तपास चालू आहे आयुक्तांच्या लेवलवर ह्याची चौकशी चा, चालू आहे चौकशी आणि ती जर आढळलं तर दोषींवर कारवाई केल्या जाईल प्रश्न